जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील कोलोरी येथील दोन शेतकऱ्यांच्या वादानंतर निकाल लागेपर्यंत शासनाच्या ताब्यात असलेल्या जमिनींचा चतुरसीमा ताबा हा लिलाव धारकाला देण्यात यावा असा आदेश न्यायालयाने दिला त्यासाठी पोलीस बंदोबस्तही देण्यात आला मात्र घटनास्थळावर पोहोचल्यानंतर मंडळ अधिकारी जिने यांना दोन गट क्रमांकामध्ये संभ्रम निर्माण झाला शिवाय याच प्रकरणातील एका महिलेने गडफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे केवळ मंडळ अधिकारी जिने यांच्या गलथान कारभारामुळे कुठलीही कारवाई न करता पोलिसांच्या फौज फाट्यासह महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना नामुष्की ओढवून रिकाम्या हाताने परतावे लागले आज पोलीस अधीक्षक माननीय यांच्या मंजुरातीनुसार पोलीस फाटा पोलीस संरक्षण वगैरे मिळालं असताना मोजे कोलारी येथील चतुर्शिम्यातील ताबा देण्यासाठी आम्ही इथे आलो असता मंडळ अधिकारी यांना चतुर्सीमा या कळाल्या नाहीत आणि त्यांनी ज्या चतुर्सीमेतील जमीन देण्याचा प्रयत्न केला ते लिलावधारक घेण्यास तयार नव्हते अशा दोन बाबीमुळे संभ्रम निर्माण झाला आणि अधिकारी पहिल्या चतुर्सीम्यातील जमिनीमध्ये शिरले असता एका महिलेने फाशी घेतली फाशी घेतल्यामुळे तिला सोडवण्यात आले व सोडवण्यात येऊन या चतुर्सीमेबाबत अधिकारी यांना निश्चितता नसल्यामुळे आज रोजी आम्ही विना कारवाई वापस जात आहोत साहेब आज तुम्ही पोलिसांचा मोठा फोसवाटा घेऊन या ठिकाणी दाखल करण्यात दाखल आली कारवाई आज काहीच का नाही झाली साहेब कारण की का तिथे एका लेडीज न फाशी घेण्याचा प्रयत्न केला त्याच्यामुळे कारवाई करताना तिने आत्महत्येचा प्रत्येकाला एवढंच कारण कारवाईचा ठरला